बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील नेहा व्हिजन अँड कॉन्टॅक्ट लेन्स व श्री साई शैक्षणिक संस्था मर्यादित पिंपळनेर व श्री मेडिकल व नितीन येवले यांच्या वतीने नेत्र तपासणी व मोफत चष्मे व औषधे देण्यात आले. प्रथम मराठी दैनिक दर्पणचे बाळशास्त्री जांभेकर हा दर्पण वृत्तपत्र सुरू होण्याचा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रत्येक पत्रकाराचे डोळे तपासणी करून औषधे व चष्मे देण्यात आले. यावेळी पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की डॉक्टर अरुण ओझरकर यांचे वडील वामनराव ओझरकर हे पिंपळनेर शहरातील प्रथम पत्रकार होते. त्यांनी जो उपक्रम राबविला म्हणून त्यांचे विशेष अभिनंदन केले व धन्यवाद दिले. डॉक्टर अरुण ओझरकर यांनी नेत्र तपासणी केली व मोफत चष्मे बनवून दिले, तर प्रकाश गोगड, नितीन येवले यांनी औषधे उपलब्ध करून दिले. यावेळी पत्रकार विशाल गांगुर्डे, राजेंद्र गवळी, भरत बागुल, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, विशाल बेनुसकर, अंबादास बेनुसकर, जगदीश ओझरकर, चंद्रकांत गरटे, दिलीप बोळे, अनिल बोराडे उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक एस डी पाटील यांनी केले, तर विशाल बेनुसकर यांनी आभार व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी भास्कर आहिरे, मनीषा कुलमी, मिनल पुराणिक यांनी मोठे परिश्रम घेतले.
असेल म्हणून त्यांच्या साई शैक्षणिक संस्था, त्याचप्रमाणे नेहा विजन आणि खऱ्या अर्थानं मी आजचा पत्रकार दिन असं म्हणतो की या गावातले पहिले पत्रकार म्हणून त्यांचे जे वडील होते ओझरकर गुरुजी, ते या ठिकाणी पहिली पत्रकारिता करत होते.
गावकरीच.
नाही, आपला महाराष्ट्राला सुरुवात त्यांनी केलेली होती. तर त्यांनी बऱ्याच म्हणजे जोपर्यंत त्यांचे गात्र चालत होते तोपर्यंत ते पत्रकारिता करत होते आणि त्यांच्याच चिरंजीवच्या हस्ते आज पत्रकार दिनानिमित्त आपण त्यांच्या हस्ते पूजन केलेलं आहे. त्यांनी आपल्या सर्व पत्रकारांची, कारण पत्रकाराला सतत लेखणी चालवावी लागते आणि त्यांचा आणि लेखणीचा आणि डोळ्यांचा संबंध येत असतो आणि त्यामुळे दादांनी सांगितलं की मी सर्व पत्रकारांची जी चिकित्सा असेल किंवा ऑपरेशन जरी असेल तरी त्यांनी करण्याची हमी घेतली आणि आज हा दिवस चांगला झाला आणि त्या पत्रकार या धन्वंतरीने घेतली, त्याबद्दल मी पिंपळनेर पत्रकार संघटनेतर्फे त्यांचं आभार मानतो. यापुढेही आमच्यावर असेच पत्रकारांवर कृपादृष्टी असू द्यावी.
आवाज
हा मग त्यानंतर याच ठिकाणी श्री मेडिकल आणि येवले
N S pharma Nitin Newale.
N S pharma Nitin Yewale यांनीही जे जे काही ड्रॉप लागतील, काही असतील औषधं, ते देखील त्यांनी आपल्या पत्रकारांना पुरवलेले आहेत. म्हणजे त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या डोळ्यांची निगा या दोघं तिघं धन्वंतरी मेडिकल आणि यांनी घेतलेली आहे. तर त्यांचं आम्ही पत्रकार संघटनेतर्फे कायम ऋणी राहू, आभार मानतो. आणि या ठिकाणी सर्व पत्रकारांनाही विनंती करतो की सर्वांनी बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचे पूजन करावं.
बस. खरं म्हणजे ही संधी तुम्ही आम्हाला, तुमच्या तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला.
सर बस.
हो, तुमच्या हातून ही सेवा आम्ही घडून आणली, ही ही मोठी संधी आम्हाला आहे.
आम्हाला संधी दिली
आमची तर कोणालाही संधी मिळते, पण आम- तुमच्यासारख्यांची फार लोकांची कमी संधी मिळते.
नाही ना,
आपण पत्रकार ते आता नवीन ओळख सांगितलं.
हा हा सुरू
म्हणजे ऐकायला लागेल आहे पण
काय
वारस करतो ना पत्रकार.
ये
आहे का?
हा. व्हिडिओ मध्ये टाकून देऊ आपण. हा,
पैसा मीडियामध्ये
आपल्याला हा पैसा शेतमधला काय तात्या पण येतोय. संख्या पण नका वाढवू.
ये.
नाही हो, ते बाहेर होईल, इथे फक्त चेकअपच आहे.
आताच काढलाय नंबर आता. सर, तो तो आहे ना, हे क्लोज करून घ्या. लावा ते हे Door door.
डोर डोर.
एक मिनिट, त्याचा मोबाईल आहे ना, ते आता दिसतात नाही.
मला
हे क्लिअर आहे का? हे क्लिअर
हे क्लिअर आहे.
आहे. परत खालची लाईन वाचा.
हा, म प क ट प.
आता मी ग्लास काढला, आता
सारखं ना.
सारखं दिसत.
म.
इनिशियल काय? हा, राधेश राठोड असेल ते म्हणे, राधेश राठोड, राजेश राठोड.
राजेश राठोड, राजेश राजेश
हा, तेव्हा आपण शिकत होतो तेव्हाच. हा, आपले पण घेतली त्याने.
त्रास काय? मला स्पेक्ट आहे बघ. त्रास काय होतो? त्रास आहे बस दुसरं म्हणजे आपण वरती ज्यावेळेस बघतो त्यावेळेस ते म्हणजे ब्लर दिसतं समोरचं आणि पाणी येऊन जातं.
हम्म. गोळी चालू आहे. दुखून राहिले हो डोळे कालपासून तशी.
नाही, हा सूज पण आहे त्याला.
हा.
तुम्ही पाणी कमी पिता.
मग त्याच्यात कुठे मोबाईल.
त्यांचे प्रकाशजी घोबड यांच्या वतीने आज अतिशय सुंदर असा उपक्रम म्हणूया आपण.
हो प्रकाश
डॉक्टरांच्या वतीने सर्व पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी, त्यासोबतच त्यांना लागणारी औषधी आणि यासोबतच इतर ज्या गोष्टी आहेत, चष्मा किंवा शस्त्रक्रिया असेल, हे देखील या ठिकाणी देण्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. सर्वप्रथम मी पिंपळनेर पत्रकारांच्या वतीने त्यांचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. त्याबद्दल मी आमचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय सुभाषजी जगताप यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी सत्कार करायचा.
फिरायला जात आहेत त्यांना हॅपी जर्नी.
शुभेच्छा.
तुमचा प्रवास सुखाचा आणि आनंदाचा जावो.
Happy journey.
Happy journey.
जा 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 ना, जा ना, जा. सर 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 थोडं पुढे जा ना असं अर्ध कसं अटकून.
जा ना सर. या ना सर इकडे.
तुमचा स्वीकारला आहे मोठ्या मनाने, मोठ्या मनाने खूप खूप धन्यवाद. सर्वांनी काम केल्याबद्दल.
तो पण वाटतो. तुम्ही वयानुसार समोर प्रोफेशनल द्यावा लागेल. तो का तो चांगला वाटतो का? हे चार पाच क्रमांक आहेत त्यांना. ही चांगली वाटते का ही चांगली वाटते बघा.
मग वीस वर्ष कमी दिसत
अशी नव्हता त्यांना तो चष्मे.
आज ज्येष्ठ पत्रकार यांच्या बाळासाहेब बाळासाहेब बाळशास्त्री जांभेकर यांच्या निमित्त आपण इथं जमले. खरं म्हणजे हा अतिशय आबांनी मला वेळेवर सांगितलं आणि त्यांनी एक पाच दहा मिनिटात हा कार्यक्रम भरून आणला. त्यामुळे आबांचे आणि तुम्हाला तुमचे डोळे तपासण्याची मला संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळे तुम्ही सर्वांचे आभारी.
सगळ्यांचे डोळे चांगले तुम्हाला आमचे.
सगळ्यांच्या आयुष्य सगळ्यांचे डोळे चांगले. काही सुविधा माझ्याकडनं अजून काही लागलं तर अवश्य घ्यावे.
नाही हो,
आणि जेवढ्या हा मी
मी समर्थ आहे. तो जो डोळा आहे तो सगळ्यांचा चांगला आहे.
हे आता या.
कार्यसिद्धी नेणे स्वामी समर्थ आहे.
आणि मोफत उपचार याच्यासाठी त्यांनी आपल्याला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांतर्फे मी आदरणीय डॉक्टर साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि पत्रकार दिनाच्या संदर्भात आज आपण पूर्वसंध्येला हा कार्यक्रम करतो आहे, कारण पत्रकारांची दखल घेणारे फार थोडेच लोक आहेत. कारण पत्रकारांच्या दिव्य दृष्टीतून एक नूतन सृष्टी जर निर्माण करायची असेल तर आपले डोळे हे अतिशय चांगलेच असले पाहिजे. आणि आपल्या डोळ्यामधून जे आपण टिपतो, पत्रकार एखाद्याचं आयुष्य पण टिपतो पत्रकार याच्यातून, आणि म्हणून ते टिपताना त्याची चूक होऊ नये त्यासाठी नेत्र फार प्रभावीपणे काम करतात. आणि ते आदरणीय डॉक्टर साहेबांनी आपल्याला पुढे त्याला गती देण्यासाठी किंवा ते चांगल्या पद्धतीने आपण पत्रकारिता करावी यासाठी त्यांनी आपलं जे आज मोफत नेत्रचिकित्सा केली त्याबद्दल पुनश्च एकदा आदरणीय डॉक्टर साहेबांचं, आदरणीय प्रकाशजी बोबड साहेबांचं मी
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष तिसावे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, C A, pharmacy, B Com, M A, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी पाचशे रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधूर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर अठरा बत्तीस पंधरा, त्र्याऐंशी आठशे अठ्ठावन्न सहाशे एक. धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.